तुम्ही राहून द्या, ते करतील ना. मार्केटमध्ये निघाला फोन आला आमच्या मार्केटमध्ये.
आता तुम्ही आत्ता गेले ना पण?
हो.
ही पलटी मारून बघतो का?
हा,
कोणतं?
आत्ताच गेले तुम्ही.
याला पाठवलेलं तिथं मार्केटला.
हा दगड
याला
बर.
खाली जागा आहे त्याला.
इथं पण.
त्यांच्यासोबतच तिथं गप्पा मारित होतो आपलं तुला.
हा, तू इथून गेल्यानंतर किती वेळ झाला लगेच मला सांगायला
अरे ते
इथेच उभी राहिली, शिवानी आली
आले.
सुरेश नाही का तुमचा पेंटर, त्याला एक काम आहे तिथं शिंदेवाडी, काय शिंदे गाव आहे, गाव
बाहेर. तुम्ही आता गाडीला बसले का काय? मग तुम्ही घरात येताय का काय? तुम्हाला दाखवलं असतं मी.
शिंदे गाव आपल्या पुढं. मग कुठं राहते?
बिळ नाही ना?
बिल आहे.
हा, जाईन का तिकडं काम?
नाही.
कोणता हा म्हणतो का तो?
हा हा दगड बघ, त्याच्या खाली जागा आहे ना.
नाही माझं.
त्याच्या खाली ना समजा.
हा.
हम्म. हो हो, या दगडाखाली बीळ आहे, पाहिलं का?
दुसरं कोण आहे का पोर?
अरे हा.
हं?
एवढ्या लांब जायचं ना.
हा का?
नाही नाही, ते करते नाही इकडे त्यांना काहीतरी काम आहे.
म्हटलं पलटी मार.
हा.
आहे वाटतं त्याच्यातच गेला असणार
आहे का?
कोणता आहे?
आहे आहे.
ठीक आहे, ठीक.
आहे ना.
तोडू की?
हा, तोडा तोडा तोडा.
हा, तोड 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 तोड. काय प्रॉब्लेम नाही. देऊ का तो
हा, त्याच्यातच
धामण
तोडाय?
गेला
धामण धामण आहे.
कुऱ्हाड देऊ का?
इथूनच
हा.
धामण आहे,
हो.
जवळ गेले.
धामण आहे, धामण आहे.
ठीक आहे, मी इथं आहे घरी.
ए, त्याला तोडायला देऊ का काही? नाही, तिथून कुऱ्हाड आहे आणि पटकन.
बाकी बारीक काहीतरी घे.
थांबा का, म्हणजे हे करायला.
हा, घे ओढून काढून काटिंग.
पप्पू माळी आणि दीपक माळी. पप्पू माळी आणि दीपक माळी.
धामण आहे ना?
हम्म.
हम्म. हा.
कशाला काढला?
अरे
आणि पटकन ना.
नाही नाही, इथं पुलाव होता तो.
आता त्यांनी
हा.
त्यातनच जाईन रे परत.
काढावी लागेल.
हम्म.
बोट घालून ओढून घे की.
ते आतमध्ये
नेमकी पाठव चाललं नंतर फोन आला.
काढली का? ए वडली, चल राहू दे, चल सोड बाजूला. धामणच आहे ना?
हम्म.
हा, चल जा दे, चल चल, धरलं, चल.
अरे, धरलं का?
घेऊन ये इकडं.
इकडे ये.
कशाला कशाला ये?
असे लय गुंतून ती परत.
धामण आहे. धरलं तिने.
किती काय आहे मागे?
इकडे घेऊन सावलीत.
धामण आहे ना?
हम्म.
बघ सुद्धा. धामण आहे ना?
अरे, नको येऊ इथं. कशाला येते?
कशा काय आहे का?
काय देऊ?
मार खायचं नाही तर मार तिथे मरतच नाही.
ही देऊ का?
नाही, गाडी नाही.
कुठे देऊ का?
नाही, याला टाकायला.
बरणी वगैरे.
ए, तुझी बरणी आहे का एखादी?
घेऊन चला डायरेक्ट तिथं ते पुलाव सोडून.
हा, देते
परत येऊ दे त्या घरी.
दे पटकन, चल.
<laughs> तू परत फोन कर आम्हाला.
नको नको, तिकडे लांब सोडू आपण. दे पटकन, चल.
थांब थांब.
हॅलो हॅलो
बस का एवढी बस का?
हॅलो.
मित्रांनो, आता आम्ही जस्ट धामण हा साप रेस्क्यू केलेला आहे आमचे मित्र सुरेश गायकवाड यांनी. याला निसर्गाच्या सानिध्यात आपण सोडण्यासाठी आलेलो आहे. त्याच्या पाण्याचं तुम्ही सोडा इकडे. थांब एक मिनिट. हो. दिसो.